श्री वीरतपस्वी इंग्लिश मिडियम स्कूल बोरामणी इथं इयत्ता दुसरीच्या मुलांकडून श्रींचं मोठ्या भक्तिमय वातावरणात पूजन करण्यात आलं.
श्री वीरतपस्वी इंग्लिश मिडियम स्कूल बोरामणी इथं गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येत असून यानिमित्त इयत्ता दुसरीच्या विद्यार्थ्यांकडून गणरायाची पूजा मोठ्या भक्तिभावानं करण्यात आली. विधिवत पूजनानंतर आरती करण्यात आली. दरम्यान बाप्पांचं आणि बालगोपाळांचं अनोखं आणि आगळंवेगळं नातं असून लाडक्या बाप्पांचं आगमन म्हणजे बालमंडळींसाठी आनंदाची मोठी पर्वणीच असते. त्यामुळं इयत्ता दुसरीच्या विद्यार्थ्यांनी ओ my friend Ganesha या गाण्यावर नृत्य सादर करत गणराय आणि लहान मुलांमधील मित्रता काय असते हे या नृत्यातून सादरीकरण केलं. मुख्याध्यापिका सौ पाटू यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व कार्यक्रम पार पडले. यावेळी वर्ग शिक्षक चन्नवीर स्वामी, पालक नागनाथ विभूते यांच्यासह अन्य मान्यवरांची उपस्थिती होती.
मूर्ती दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. घालीन लोटांगण वंदीन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे. प्रेमे आलिंगन आनंद पूजिन भावे ओवाळीन मने नमा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्वा स्वभाव प्रकृति स्वभाव करोमि यज्ञं सकलं.
दरम्यान श्री वीरतपस्वी इंग्लिश मिडियम स्कूल बोरामणीच्या गणरायाचं पाचव्या दिवशी मोठ्या भक्तिभावानं विसर्जन करण्यात आलं.